नमस्कार मैत्रिणींनो, तर मी तुमची मैत्रीण भावना जाधव आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. दिवाळीसाठी साडी खरेदी करताना सौंदर्य, पारंपरिकता आणि सणासुदीची झळकली या तिन्ही विचार करणं गरजेचं असतं. खाली वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आणि त्या निवडताना लक्षात घ्यायच्या गोष्टी त्या मी तुम्हाला थोडक्यात सांगते. दिवाळीसाठी कोणत्या सा प्रकारच्या साड्या खरेदी कराव्यात? पारंपरिक साडी. दिवाळीमध्ये परंप पारंपरिकतेला खूप महत्त्व असते. याच्या साड्या पुढीलप्रमाणे मी तुम्हाला सांगते थोडक्यात. पैठणी, महाराष्ट्रीयन अस्मितेचे प्रतीक, रिच जरी वर्क. नऊवार साडी, पारंपरिक रूप, विशेषतः लक्ष्मीपूजनासाठी ही साडी खरेदी करावी. चंद्रकला, इरकल, क्लासिक लुक, हलकं आणि आकर्षकसाठी खरेदी करावी. कोल्हापुरी साडी पारंपरिक आणि सहज नेसता येते. अशा प्रकारे या साड्या आपण खरेदी करू शकतात. जर आपल्याला डिझायनर आणि मॉडेल साड्या घ्यायच्या असेल तर मी त्याविषयी तुम्हाला थोडासा टच देते. Silk sari, Banarasi, Kanjeevaram, rich texture आणि क्लासिकल लुकसाठी. साडी, सिम्पल साडी, ट्रेंडिंग, हलकी, फेस्टिक लुकला शोभून दिसते ही साडी. चिफॉनची साडी हलकी आणि पार्टीसाठी योग्य आणि स्टायलिश असते. सिक्विन्स साडी रात्रीच्या आणि दिवाळीच्या पार्टीसाठी योग्य असते. साडी खरेदी करताना लक्षात ठेवायच्या असतात कोणत्या गोष्टी, त्या देखील मी तुम्हाला सांगते. प्रथम साडीचा रंग. दिवाळीसाठी तेजस्वी व सणासुदीला रंग निवडावा, जसा की तांबडा, पिवळा, गुलाबी, सोनेरी, निळा. काळसर व फिकट रंग टाळावे. हे सणासुदीला फारसे उठून देत दिसत नाही. फॅब्रिक फॅब्रिक म्हणजे आपण साडींचा कपड्याचा प्रकार कशा प्रकारे निवडावा हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगते. सकाळची पूजा, फराळासाठी हलक्या व सोंबर साड्या, कॉटन, सिल्क, चंदेरी. संध्याकाळच्या पार्टीसाठी थोड्याशा झगमग झगमट असलेल्या साड्या, सिल्क, बनारसी किंवा सिक्वेन्स. ब्लाऊज डिझाईन हे नेहमी साडीपेक्षा जास्त आकर्षक असते. साडीपेक्षा काही वेगळा ब्लाऊज अधिक उठून दिसतो. त्यामुळे त्याच रंगाचा कट व फिटिंग चांगली ठेवावी. स्लीवलेस किंवा बोट नेक किंवा पाठीमागे डिझाईन असलेले ब्लाऊज ट्रेंडिंगमध्ये आहे. बजेट. पारंपरिक साड्या, पैठणी, बनारसी या साड्यांच्या किमती फारच जड असतात. बजेटनुसार या साड्या सिलेक्ट करायच्या असतात.